माय बाई, खरं कधी कधी वाटतं की ना माझं नशीब कोणतरी हागऱ्या हाताने लिहून गेलं मायला. अरे गप यार चिक्या, नेहमीच रड गाराणं मायला. इथं पोरी कमी रडतात आणि तू जास्त रडतो. इकडं बघ ना शेमण्या, तिकडे काय बघायला आहे बघ. कसं आहे माहिती की चिक्या, देश पहिला येतो की नाही आपल्याला, मग त्याच्यामुळेच म्हणलं जाऊ दे, I P L B P L काय दरवर्षी होत राहील. आता यंदाच्या वर्षी मी पण बाहेर झालेलो आहे.
बरोबर आहे माय भाई, पण
या पाकिस्तानच्या ना आईला घोडा लावला पाहिजे मायला. यांना काय अटॅक करायची गरजच काय होती मायला? शांतपणे आय घाला ना तुमची तुमच्या देशात, इथं आम्हाला सुखाने जगू द्या ना. मायला कसं बसा यंदा पारीला I P L जिंकू लागलो राव. मग शंभर टक्के गॅरंटी होती मग मायला, पण आणि यांनी आय घातली ना मग अशीच मध्ये, मग काय करणार मग आता? एक मिसाईल तर त्या आफ्रिदीच्या ढोंगणात पण घाला मायला. आपल्या सैनिकांना असं तसं म्हणते आहे, बरोबर आहे का माय बाई? तुम्ही सांगा बरं. बाई ऐकलं अर्चिक्या, तुला सांगतो मी मी आपण लढाईमध्ये जाणार होतो. मी म्हणलो सरकारला की बाबा मला पण अं, लढाईची अनुमती द्या, मी आपण बॉर्डरवर जाऊन स पाकिस्तानच्या वाट लावून टाकतो. मग सगळेजण म्हणे की बाबा नको, तू आहे ना लायस लासला येशील आणि म्हणशील की बाबा सगळं मीच मारलं आणि सगळं क्रेडिट तूच घेऊन टाकशील. त्यांचं पण बरोबर आहे म्हणा, पण आता जाऊ दे, आता काय करणार. अगदी बरोबर बोलले मला ते. मी पाहिलं ना दोन हजार एकोणीसच्या वर्ल्ड कपला क्रेडिट. हां, काय बोललं चिक्या तू? अं, काय नाही, मी तेच म्हणू लागलो, माझं नशीबच फाटकं आहे म्हणून, बाकी काय म्हणणार लोकांना.